बोलणं हे खरं खोट ठरतय र, बोलणं हे खरं खोट ठरतय र. गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
भावा भावाची मारामारी, भावा भावाची मारामारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी, भक्ती गंमत दुनिया सारी.
भक्ती गंमत दुनिया सारी. धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र, धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय.
काय सांगू, लय निवांत बसला, काय गणित कळ ना.
काय आता बसले निवांत, करावं काय मग माणसाने.
नाही म्हणलं ते बाईचं काम सुटल्यापासून तुम्ही काय दिसला ना केला ना, काय नाराज झाला का आमच्या गावाल्यावर?
गेलते आता निघून, काय शेवटी गावाशिवाय पर्यायच नाही.
नाराज होऊन जमत नसत आपण बी.
बसा माई शांत, मला तर तुम्हाला बोलायची इच्छाच नाही राहिली.
अहो असं गावात आम्ही काय टाकून बोललो का तुम्हाला? त्या पाटलामुळे सगळं होतंय व.
ते पाटलाला नाही अक्कल.
हा आता कसं बोलला बरं? बरं एक विचारू का?
हा
बघा विचारतो, विचारलं चालेल का?
विचारा की.
अहो आता चैत्र महिना चालू झाला ना, आता संपत आलाय.
मग काय त्याच?
अहो आपल्या गावची यात्रा, यात्रा चांगली झाली पाहिजे ना, हे आमचं म्हणणं आहे.
हा त्या यात्रेचं काय करू मी, चांगली झाली पाहिजे. बघा ना मग इकडं तिकडं कोणी काय कसे चांगली होणार ती.
कसं असतं माहिती का, यात्रेत आपल्या गावाला काय तर करमणूक झाली पाहिजे.
मग बघा ना तुमची तुम्ही करमणूक काय करायचं.
अहो त्यात आपलं कसं आहे माहिती आहे का, आम्ही जरा एक गावात नाटक छान बसवायला ठरवलंय, तेव्हा तुम्हाला एक भूमिका द्यावी म्हणतो हिरोनीची.
इथं माझ्या डोक्याला बारा भानगडे टेन्शन. माझी काही इच्छा नाही बाबा करायची आता.
अहो असं कसं चालल, कुणाचं नशीब कधी उजडं सांगता येत नाही हो मॅडम.
माझी इच्छाच नाही पण त्यात काम करायची. तर मला तुम्ही हिरोईनचं कॅरेक्टर द्या लीडला.
अहो आहे हो का, एकदा सांगतो ऐका माझं, तुम्ही फक्त गावाचे करमणूक करासाठी हिरोनीचं काम करावं ही माझी प्रांजळ इच्छा आहे. बघा बघा तुम्हाला काय म्हणतंय विचारतंय, जरा विचार करा मग आम्हाला सांगा.
काय विचार करायचं काय नाही याच्यात, नको मला नको.
नाराज होणे, गाव आहे, गाव तिथं कुठं ना असतोच. बघा विचार करून सांगा, निघू का मग?
जाओ पळा.
अहो विचार करा जरा, बघा भाऊ मी काय करा करा ठरवा विचार.
काय विचार काय करायचे, जावा.
वाचताल्या आपल्या नाटकात यात्रेला पेटी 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 लागते का नाही?
पेटी लागणार की लागा नाटकात संगीत द्यायचं मला.
हा मग बोल की आलाय माणूस. हांग
ती देवळात कोणालीच पडलेली पेटी नीट करावी लागेल.
करावी लागतील बोल साहेब.
होय,
होय, पेटी नीट करतो मैं. हाँ हो करतो, हवा फिटिंग टोनिंग मजी करतो मैं.
आप पेटी नीट करते हैं क्या? देखो मैं क्या बोलता है, हो हमारे गांव का नाटक है, उस नाटक में पेटी बजाने का है, उसका हवा
होय. बर. बर बर.
खर्चा खर्चा
फिटिंग टूनिंग
हो.
खर्चा बोलो.
उसका करने का है.
बर.
बोलो कितना खर्चा आएगा?
सोलह सौ रुपये खर्चा आना.
ओ
सोलह सौ रुपये?
होय.
अरे सोलह सौ रुपये में पूरा नाटक होगा हमारा.
पूरा
कैसे होगा, महंगाई का जमाना है अपना.
अहो महंगाई काय महंगा म्हणजे काय?
पेट्रोल महंगा, आज महंगाई भी बढ़ते.
हाँ अच्छा अच्छा अच्छा, ऐसा करो, हाँ आ, एक पाँच सौ रुपये देते हैं, हमारा पेटी दुरुस्त करो.
ऐसा है. पाँच सौ रुपये में कैसे होना?
पाचशे रुपये में सगळा जग एकच घ्यायचा आहे.
पाँच सौ रुपये में तो सब्जी पालक नहीं मिलते.
अरे पेटी को क्या सोना बटाने का क्या है?
सोना ही हम लोग को पूरा मेंड लगाने का भी पाँच रुपये का पेन लो.
है करो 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 सोना करो, हाँ, अच्छा करो,
हाँ करो, एक बार करो, करेगा. है जाओ मंदिर के पास पेटी है, वो पेटी लेके आओ, इसको दियो.
आ लगाओ, अपन दोघं भी जाएंगे.
हाँ हमारे नाटक का म्यूजिक का काम क्लियर है कि नहीं भाई?
हाँ क्लियर करने का है. चलो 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 मंदिर के साथ चलो चलो चलो
अच्छा चलो मंदिर के मंदिर के साथ चलो, वहाँ हम तुमको पेटी देगा.
चलो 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 चलो
चलो चलो चलो.
सांगलीत आजपासून संत बाळूमामांची यात्रा. बर नरखेडच्या श्री सिद्धेश्वर महाराजांची यात्रा उत्साहात संपन्न. राम राम दाजी, या या या. काय सकाळ सकाळ, आता दुपार बारा वाजल्या म्हणा. या बसा, तुमच्याकडेच येणार होतो.
हम्म.
हा बरं झालं तुम्ही आला. <laughs> बसलो होतो पेपर वाचत.
बर.
आता कसं चैत्राचा दिवस, चैत्राचा महिना, सगळ्या यात्रा जत्रा. <laughs> आता आपल्या गावची आली की हा, मग आता यात्रेचं नियोजन बियोजन काल पोरं भेटली होती, मग आता त्याच्याबद्दल तुमची गाठ घ्यायची होती. आपलं सालाबाद प्रमाणे ह्याही वर्षी यात्रा आपली चांगली, लोक आपलं खुशाल आहे ती सगळी, पट्टी बिट्टी देते ती, वर्गणी देते ती, बरोबर आहे का नाही? आणि आपलं सगळं तुमच्याकडे असतं. ही एक लय चांगली गोष्ट आपल्या गावची. जबाबदार माणसाकडं अशी पैशाची कामं म्हणजे जबाबदार माणसाकडे पाहिजे. आणि तुमच्यासारखा जबाबदार आपल्या गावात माणूस कोण नाही, आहे का नाही? आम्ही आजपर्यंत तुमचा मान राखतो का नाही? अहो तुमच्यावर विश्वास आहे सगळ्याचा. हा मग ती पोरं भेटली होती.
मग आता बघ, मी म्हणलं दाजी काय आपल्या ऐकण्याच्या बाहेर नाही, बरोबर आहे का नाही? जरी वयानं मोठं असलं तरी आपल्या ऐकण्याच्या बाहेर नाही. तर बोललो मी पोराला, तर पोराचं काय म्हणणं आहे, तर नाटक बसवायचं म्हणते ती गावात.
नाटक कशाला बसतो राव पाटील, गाव बिघडते आपलं, चाललं नाटकात बाया आले.
अहो अहो गाव कशाला बिघडतंय?
मग काय
गाव कीर्तनानं कधी सुधरत नसतं आणि तमाशानं कधी बिघडत नसतं, बरं का? त्याचं कसं असतं माहिती का, माणसांची काही करमणूक म्हणा, काहीतरी यात्रा भरून यायसाठी म्हणा, अहो गावातल्या पोरांच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे का नाही? त्यांचं काहीतरी कुठं हा हा
नाही, वाव मिळाला पाहिजे हे खरं आहे, पण आपल्याकडे काय रुपयांचं मागायचं काम नाही,
ह्या बाका आपल्याला का आपल्या घरचं द्यायचे का पैसे?
असं नाही. नाही
गाव वर्गणी आपल्याजवळ देतंय आणि पोरं गावातलीच येते काय बाहेर गावची येते वय?
गाव वर्गणी आहे, होय गावातली आहे ती खरं आहे, पण एक रुपया स्वामी देणार नाही बाया आणायची म्हणल्यावर
हा हा दाजी तुमच्या लक्षात येईना मी काय बोलतोय ती. आता गाव गाव म्हणजे काय पोरं वर्गणी देणार नाही ती का? पोराचा आईबाप वर्गणी देणार नाही का? ती काय गावाच्या बाहेर आहे ती का? मग त्यांची जर इच्छा असेल का नाही गावातल्या पोरांच्या कलागुणांना वाव मिळावा, गावातल्या पोरांचं नाटक बसव, तर बसव की, काय बिघडतंय? हा
नाही. बसवायचं असू द्या, बसवा, पण माझ्याकडून एक रुपयाची आशा करू नका.
हा हा दाजी तुम्हाला का नाही, अहो तुमच्याकडून तुमच्याकडून म्हणजे काय खर्च द्यायचे का पैसे? आणि ह्या बा का ह्याच्यासाठी आम्ही तुमच्या हवाली केले का कबाळ?
हो घरचं द्यायचं नाही तर वर्गणी गावाची आहे, त्याला हिशेब द्यावा लागतोय.
हा अहो मग देऊ की, देऊ की, मी कशाला आहे, मी कशाला आहे?
तसं
तुम्हाला आम्ही आमच्या बावडीवर नेमलं म्हणजे का आम्हाला आडवं घालाय नेमलं काय? उगाच आपलं काहीतरी.
तसं नाही,
हा ह्या बघा, ह्या बघा माझं ऐका, पोरं कुठंतरी आपलं काहीतरी त्यांची कला सादर करते, गावकऱ्यांची करमणूक होईल, यात्रा भरून दिसेल. हा यात्रा चांगली झाली पाहिजे का नाही सगळ्याच्या? आता आजपर्यंत झालीच की कीर्तनं झाली, भजनं झाली, बारुडं झाली, आता नाटक बी करू दे की. कुठं तमाशा नाचवा म्हणतोय मी, बरोबर आहे का नाही? तमाशा कुठं नाचवा म्हणतोय? नाटक करायचं आहे, हा कौटुंबिक नाटक, विनोदी नाटक आपलं करू. माझं ऐका तुम्ही. हा
नाही ऐकायचं काय नाही, पण माझ्याकडून रुपयाची आशा करू नका.
दाजी मला सांगा, आजपर्यंतची जी यात्रेची वर्गणी जमा होती त्याचं काय काय होते मला माहित नाही काय?
ते हिशेब दे काय जे बाकीचं काय असलं तरी बी आपल्याकडे रुपयाचा हिशेब
उगा आमच्या पुढं तसला सावाचा आणू नका दाजी. उगा आता आम्ही गोयाचा मान हा आमच्या ह्या बघा ह्या वर्गणीच्या पैशावर बाया नाचितो का जाऊन? हा आम्हाला माहित नाही कुठं जाते पैसा, ते कुठं जिरतो यात्रेची एवढी पटी मोठी.
कुठे पण
उगाच लय खोला शिरलं म्हणजे लय काय बी निघत आहे. उगाच तुम्हाला आम्हाला आडव्यात पाडायला लावू नका आणि उगा गपचीप वर्गणी देऊन टाका.
होय निघू निघू द्या, पण
काय काय त्या पोराला जेवढं लागतं तुम्हाला तो वर्गणी तुमच्याकडे लाखभर साठते का नाही? लागत्याला दहा वीस हजार रुपये ह्याच्या पैशाला काय काय लागणार आहे तुम्हाला? कोण विचारणार आहे? आणि विचारणार कोण? आम्ही चौकी जरी विचारले आडवं घातलं तर लोक आम्हाला जी येणार आहे, तुम्हाला नाही.
नाही बरोबर आहे तुम्हाला विचारलं, पण त्या वर्गणीतला मी रुपया देणार नाही, एवढं ध्यान ठेवा.
हा
आणि येतो मी आता. राम
बघा विचार करा.
करू करू.
पाटील आम्ही काय हे उगं चौक बोकांडी घेतला ह्याला. लय वयस्कर वयस्कर म्हटलं तर हीच लागलं डोक्यावर मुतायला. आता काय नाटकाला जमिनी कावीच आपल्याला लागणार, पण संगी आहे म्हणल्यावर आपण मी मागं सरकणार नाही. दोन एकर एक कर इकावी लागली तरी बास, पण संगीची हाऊसच पुरवणार. <laughs> जाऊ दे. पाटलीनं बी दरवाजा लावून कशाला घेतलाय? पाटलीन कामात असते.
होय, तू संगीला नक्की बोलला ना?
आयला तुला खोटं वाटतंय का माझं?
आहे बघ, संगी जर नाटकात नाही आली, नाटकाचा भेंद्यात झाला म्हणून समजायचं.
अरे वास्तव मी बोललोय र, पण जरा जरा कानकोन कानकोनच दिसतंय बघ तिचं.
हा हा अरे थांब थांब, तिला म्हणावं नाटकात आम्ही वर्गणी गोळा केल्यावर भरतो.
होय.
राम राम राम
राम राम राम
राम राम राम राम राम
राम.
राम राम.
राम.
काय चाललंय मग?
काय
कधी आला का आला या गे.
आलोय बघा, पंधरा दिवस दिवस सुट्टी काढून आलोय आता.
संपली काय सुट्टी? हा हा गावची
यात्रा आहे गावाची मग आलो.
हा गावची यात्रा, गावचं माणूस असलं येतो यात्रेला.
हा.
आता आम्ही गावच्या यात्रेच नियोजन करतो.
हा
बर, काय नियोजन होतं?
अहो गावात यात्रेनिमित्त नाटक बसवायचं नाही.
हा
कवा यात्रे दिवशी कोणतं
हा त्याच हा
यात्रेला नाटक करायचं.
नाटक आलं?
नाटक असं लावणी प्रधान नाटक बसवायचं.
होय,
होय हा
आता मला सांगा साहेब, आपलं गाव गरीब आहे,
बोला की.
हा
बरोबर आहे.
तमाशा आणून परवडते का?
नाहीच की, बरोबर आहे.
बाऱ्या आणून परवडते का?
ऑर्केस्ट्रा आणून समजतोय का?
नाही नाही, हे बरोबर आहे.
ऑर्केस्ट्रा परवडतोय का?
नाही,
हा
त्यापेक्षा आपल्या गावातल्या कलाकाराला काम करायची संधी द्यायची.
लय भारी केलं बा, हे बरोबर आहे.
गावातल्या कलाकाराला स्टेज निर्माण करून द्यायचा
हा
हा
हो.
आहे
हा नाही
बरोबर आहे, बरोबर.
का नाही? बरोबर आहे. मग करता का नाटकात काम?
हं, काय बोलते तर बघा ही.
आता सुट्टी आहे त्याला काय होतंय?
अहो सुट्टीत.
साहेब माणूस मी, मला नाटकात काम करून चालतं. काय काय बोलता?
अहो साहेब असं नसतंय, साहेब झालं कामावर, आपल्या गावात इथं काय व्हायला त्याला
काय म्हणाल लोक, काय म्हणाल गावातली माणसं काय म्हणते बरं?
आहो होय, नाटकात तुम्हाला मेन हिरोचं काम देतो की.
काय लोक म्हणतात. हा
होय,
हा
हिरो हिरो हिरो
आणि हिरोईन कोण आहे?
हिरोईन ती जया नाही काय?
गावातली जय जय
हा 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 हा.
हा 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 तिला
अंग. हा बघा बाबा तुम्ही विचार करा.
बर.
आता असला चान्स तुम्हाला सोडायचा असला तर सोडा बाबा, आम्हाला काय.
हा सोडा आम्हाला.
नाही पण कसं आहे, पण गावातलं कसं काय मग काय?
अहो पाहिलेला पाचशे हिरो आहे तो.
हा बाबा नाही तर आपलं काय.
नाही, बर बर बर, करू करू
आता चांगली संधी चालून आल्या
हा
बर बर, करू करू करू.
म्हणल्यावर डावलू नका.
काम नक्की हिरोच करायचा
हा हा
हिरोईन मात्र ती आहे.
हे नक्की शंभर टक्के.
हा
नक्की नक्की नक्की.
मग
करू करू मग.
हा
होय पण जरा
आहे पंधरा दिवस सुट्टी मग.
हा
हा होत होत होत.
हा
आता हिरो म्हणून तुम्हाला नाटकात फिक्स.
हा बदल होऊ नये बघा साहेब.
बर.
पण
नाही नाही हो.
हा
आव ती राहिले की तुम्हाला हिरो म्हणून घेतो, पण ती माग आपलं झालेलं धाब्यावर
अजून काय? हा हे त्याचं वय
हा हा
पार्टी झाली पाहिजे.
त्याचं वय करू की आपलं
हा
आव.
काय माहित आहे तुम्हाला.
साहेबाचं कधी नानू नाही.
हा,
होय, मला सांगा, पिक्चर मध्ये काम करायचं म्हणलं
पण हिरो म्हणून तेवढं माझं
फिक्सच
हा
फिक्स हा.
फिक्सच.
करू काम.
हे बघा, पिक्चर मध्ये काम करायचं म्हणलं तर लोक लाख लाख रुपये देऊन तिथं जातात
हा
बरोबर आहे, करू
बरं का. आता साध्या नाटकात काम करायचं म्हणलं तर धाब्यावर साधी पार्टी द्यायला काय हरकत आहे.
हा आणि ते बी आम्हा दोघाला
देऊ, पण इकडे या.
हा
हिरो म्हणून आपलं काम झालं पाहिजे.
हा
ते ते हिरोईनचं आपलं हा
फिक्स साहेब, तुम्ही काळजीच करू नका.
शंभर टक्के
दिला झालं आपलं तर.
शंभर टक्के हिरोच. हा बघा, हा बसा गाडीवर लगेच.
हो हो, बसा बसा
जायचं का? बस गाडीवर. हा चल लगेच. हाय काय कशाला, पण नक्की हा.
बसा बसा बसा. अहो तुम्ही बसा, चला
हा थांबा थांबा, बसू द्या बसू द्या, बसू का?
बस बस, बसा बसा, अरे बसा, असा बसा.
हा आता काय काय
अरे सावकाश बसते.
हा,
साहेब, हिरो हिरो हिरो.
काम झालं पाहिजे.
हा काम नक्कीच.
गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.